अरे वाटत नाही कुठं.
गतवर्षी या कुस्ती मैदानात शेवटची कुस्ती दिगंबर भूतनार पैलवानची झालती. हिंगोली जिल्ह्याचा, इकडे चिठ्ठी आहे कुंभारवाडी, इकडे चिठ्ठी आहे, दोघाला पाठवायचंय. हिंगोली जिल्ह्याचा मानबिंदू, या मराठवाड्याचा विदर्भाचा एक मोठा पैलवान दिगंबर भूतनार. एक दुःखाचं मोठं संकट दिगंबर भूतनारवरती आलं. दुःखाचं मोठं संकट दिगंबर भूतनारवरती आलं. एकदाच शबाश, दोन अटॅक आले होते, एक चेस्टचा आणि दुसरा पॅरालिसिसचा. या मराठवाड्याला 16 चांदीच्या गदा जिंकून देणारा पैलवान दिगंबर भूतनारची गेल्या वर्षी या मैदानात शेवटची कुस्ती झालती. पॅरालिसिसचा अटॅक आला आणि ते कुस्ती क्षेत्रातील वादळ थांबलंय. दिगंबर भूतनार हिंगोलीचा. दुसरा एक चांगला नव्या दमाचा पैलवान तयार झाला होता मच्छिंदरनाथ भोयर, ज्याच्या दंडामध्ये ज्याच्या मनगटामध्ये ती ताकद होती. महाराष्ट्र केसरीची गदा आपल्या मराठवाड्याला मिळवून देण्याची ताकद त्याच्या दंडामध्ये होती. एका महिन्यापूर्वी झटका आला, हृदयविकाराचा झटका, आणि आपल्यातून मच्छिंदरनाथ भोयर पैलवान निघून गेलेला आहे. तालमीतले, आखाड्यातले, तेलगावचे, परभणीचे, नांदेडचे, मळाकोळीचे पैलवान आता मैदानात या. नंतर म्हणू नका माझी कुस्ती राहिली म्हणून. शबाश. तेलगावचे पैलवान, मळाकोळीचे पैलवान चला लवकर. बीड जिल्हा तेलगाव, जाधव वस्तादचे पट्टे. शबाश. पंचाचा निर्णय अंतिम, पंच दोन्ही साईडला पहा. मच्छिंदरनाथ भोयरचा इतिहास सांगू लागलो. आदल्या दिवशी 51,000ची कुस्ती अहमदनगरला मारली. उत्तर महाराष्ट्र केसरी सागर कोलेला आसमान दाखवलं. लगातार 51 कुस्त्या नॉनस्टॉप मारणारा पैलवान मच्छिंदरनाथ भोयर.